नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी स्वाती पाटणकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. शेतकऱ्यांच्या प्रश्नावरून विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात गदारोळ, कामकाज दिवसभरासाठी स्थगित. शेतकऱ्यांना कर्जमाफी जाहीर होईपर्यंत सभागृहाचं कामकाज रोखण्याचा विरोधकांचा पवित्रा. विरोधकांना चर्चा करण्यापेक्षा शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचं राजकारण करायचं आहे, एकनाथ खडसे. सरकारनं शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा तात्काळ निर्णय न घेतल्यास काँग्रेसला वेगळा विचार करावा लागेल, अशोक चव्हाण. नॅशनल हेरॉल्ड प्रकरणी सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांना सवलत, एकोणीस डिसेंबरला न्यायालयात हजर राहण्याचे निर्देश. नॅशनल हेरॉल्ड प्रकरणाचे संसदेच्या दोन्ही सभागृहात पडसाद, कामकाजात वारंवार अडथळे. पॅरिस संमेलनात विकसित देशांच्या भूमिकेवर भारताकडून निराशा व्यक्त. आणि कांद्याचे भाव पडल्यामुळे नाशिकमध्ये नामपूर, बागलाण, उमराणे आणि कळवण या चार ठिकाणी आज कांद्यांचे लिलाव बंद. आणि आता सविस्तर वृत्त. शेतकऱ्यांच्या प्रश्नावरून विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात आज गदारोळ झाल्यामुळे दोन्ही सभागृहांचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. विधानसभेत शेतकरी आत्महत्येच्या मुद्द्यावर आज सुरुवातीपासूनच विरोधकांनी गदारोळ सुरू केला. विधानसभेत विरोधकांनी केलेल्या मागणीनुसार शेतकरी आत्महत्येच्या मुद्द्यावर नियम दोनशे त्र्याण्णव ऐवजी नियम दोनशे सत्त्याण्णव अन्वये प्राधान्यक्रमानं चर्चा करण्याची सरकारची तयारी असल्याचं महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी स्पष्ट केलं. तेव्हा काँग्रेस सदस्य अधिक आक्रमक होऊन संकटग्रस्त शेतकऱ्यांसाठी चर्चा नको, घोषणा हवी अशी नारेबाजी करत हौद्यात उतरले आणि गोंधळ सुरूच राहिला. या गोंधळात काही शासकीय विधेयकं पटलावर ठेवण्यात आली. आजच्या लक्षवेधी सूचना पुढे ढकलण्यात आल्या आणि दोनशे त्र्याण्णवचा प्रस्तावही उद्यापर्यंत पुढे ढकलण्यात आला आणि कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं, असं आमच्या प्रतिनिधी ज्योती आंबेकर यांनी कळवलं आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना सरकारनं कर्जमाफी द्यावी ही मागणी करत विरोधकांनी केलेल्या गदारोळामुळे विधान परिषदेचं कामकाज आज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं.
विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे आणि काँग्रेसचे माणिकराव ठाकरे यांनी या संदर्भात स्थगन प्रस्ताव मांडला. माणिकराव ठाकरे यांनी सरकारवर टीका करत कर्जमाफी जाहीर करणार नाही तोपर्यंत सभागृहाचं कामकाज चालू देणार नाही असा इशारा दिला. सरकारची चर्चेला तयारी आहे, तातडीने चर्चा सुरू करा असं महसूल मंत्री आणि सभागृह नेते एकनाथ खडसे यांनी सांगितलं. खडसे बोलत असतानाही विरोधकांची घोषणाबाजी सुरूच होती असं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे. विरोधकांना चर्चेत रस नाही, त्यांना फक्त शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचं राजकारण करायचं आहे असा आरोप खडसे यांनी यावेळी केला.
चर्चेला सुरुवात करा, सरकारची तयारी आहे. मग जर सरकारच्या चर्चेला तयारी आहे, आत्महत्या असतील, कापसाचे भाव असतील, अन्य साऱ्या प्रश्नांच्या संदर्भामध्ये सत्ताधारीच पक्षाचा प्रस्ताव आहे, त्यांचा नाही आहे, सत्ताधारी पक्षाचा प्रस्ताव आहे आणि त्याच्यावर चर्चेला आम्ही तयारी दाखवलेली आहे. पण चर्चा करण्यामध्ये विरोधकांना रस नाही आहे. यांना निवड त्याचं राजकारण करायचं आहे. जर चर्चेला मागताय तुम्ही आणि आम्ही स्वीकारतो आहोत तर मग काय येत नाही. यांना या आत्महत्येशी काही घेणं देणं नाही आहे. काँग्रेसचा आज मोर्चा असल्यामुळे सभागृह बंद पडावं अशी त्यांची इच्छा आहे आणि त्या कारणासाठीच त्यांनी हेतू पुरस्कार जाणीवपूर्वक हे सभागृह बंद पाडलेलं आहे. सरकार सर्व प्रश्नांच्या बाबत गंभीर आहे. सभागृहामध्ये चर्चा झाल्यानंतर त्याची नीटपणे उत्तर आम्ही देणार आहोत.
राज्यातल्या शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांसाठी सरकारला घेरत काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदारांनी आज नागपूर विधिमंडळ परिसरातही आंदोलन करत घोषणाबाजी केली. राज्यातलं सरकार हे जनतेच्या हितासंबंधी निर्णय घेण्यात संपूर्णपणे अपयशी ठरलं आहे असा आरोप त्यांनी केला आहे. तसंच शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी द्यावी अशी मागणी यावेळी पुन्हा लावून धरण्यात आली.
या राज्यातील दुष्काळी भागातील शेतकऱ्यांची कर्जमुक्ती या सरकारने करावी. खरं तर फडणवीस आणि ठाकरे यांच्या जोडीचं सरकार मध्ये यायच्या अगोदर या दोन्ही जोडीने सांगितलं होतं राज्याच्या जनतेला की आम्हाला सत्ता द्या, आम्ही आपली सातबारा कोरा करू. आज सत्तेत येऊन एक वर्ष झालं, आमचं हेच म्हणणं आहे की तुम्ही दिलेला जनतेला शब्द पूर्ण करा आणि आज अडचणीत आलेल्या शेतकऱ्याला कर्जमुक्ती देऊन दिलासा द्या.
आत्महत्येला प्रवृत्त झालेले शेतकरी पुन्हा तुम्ही आत्महत्या करा, सावकारच्या दारातून उभे राहा, अशा प्रकारचं हे दुर्दैवी धोरण या सरकारनं घेतलेलं आहे. केवळ मोर्चा करता नाहीये, आज मोर्चा आहे, उद्या आणि परवा सुद्धा सभागृहामध्ये जो पण आमच्या मागण्या मान्य होत नाही तो आमची भूमिका कायम राहणार आहे.
दुष्काळामुळे संकटात सापडलेल्या शेतकऱ्याला कर्जमाफी द्यावी आणि शेतमालाला योग्य हमी भाव मिळावा या प्रमुख मागण्यांसाठी काँग्रेसनं आज नागपुरात मोर्चा काढला. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली दीक्षाभूमीपासून ते विधानभवनाच्या परिसरापर्यंत काढण्यात आलेल्या या मोर्चात काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्यांसह शेतकरी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. शेतकऱ्यांच्या आत्महत्या, कर्जमाफी तसंच डाळींचे वाढते भाव यासह विविध मुद्दे या मोर्चात उपस्थित करण्यात आले.
राज्य सरकारनं शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा निर्णय तात्काळ घ्यावा, अन्यथा काँग्रेसला वेगळा विचार करावा लागेल असा इशारा काँग्रेस प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी दिला आहे. विधिमंडळ परिसरातल्या काँग्रेस कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. आज काढण्यात आलेल्या मोर्चात भाजपाबद्दल असलेल्या नाराजीचं प्रतिबिंब पाहायला मिळालं असं चव्हाण म्हणाले. केंद्र सरकारकडे सातव्या वेतन आयोगाकरता पैसे आहेत, मात्र महाराष्ट्राला द्यायला पैसे नाहीत अशी टीका त्यांनी केली. नॅशनल हेरॉल्ड प्रकरणी काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी आणि उपाध्यक्ष राहुल गांधी यांना आज न्यायालयात हजर न राहण्याची सवलत दिल्लीतल्या एका न्यायालयानं दिली. मात्र येत्या एकोणीस डिसेंबरला सुनावणीसाठी हजर राहण्याचे आदेश न्यायालयानं त्यांना दिले आहेत. या प्रकरणातल्या सातही आरोपींना आज न्यायालयात हजर राहण्यासाठी सप्टेंबरमध्येच निर्देश देण्यात आले होते असं हा खटला भरणारे भाजपा नेते सुब्रमण्यम स्वामी यांनी सांगितलं. एकोणीसशे अडतीसमध्ये जवाहरलाल नेहरूंनी सुरू केलेल्या नॅशनल हेरॉल्ड या वृत्तपत्राची प्रकाशन संस्था विकत घेण्याच्या व्यवहारात सामील असणाऱ्या कंपनीत गांधी कुटुंबियांचे समभाग असल्याचं स्वामी यांनी म्हणलं आहे. या सर्व व्यवहारात फसवणूक आणि विश्वासघात झाल्याचा आरोप स्वामी यांनी केला आहे. नॅशनल हेरॉल्ड प्रकरणाचे पडसाद आज संसदेतही उमटले. आजच्या दिवसाचं कामकाज सुरू झाल्यापासूनच काँग्रेस खासदार लोकसभा आणि राज्यसभेतही हौद्यात उतरून सरकारच्या विरोधात घोषणा देऊ लागले. या गोंधळामुळे दोन्ही सभागृहांचं कामकाज दुपारपर्यंत वारंवार तहकूब होत राहिलं. दुपारी तीन वाजता लोकसभेचं कामकाज सुरू होताच काँग्रेस सदस्य पुन्हा हौद्यात उतरून घोषणा देऊ लागले. तृणमूल काँग्रेसचे सदस्य सुदीप बंदोपाध्याय यांनी सर्व विरोधी पक्ष काँग्रेसबरोबर असल्याचं सांगून नॅशनल हेरॉल्ड विषयाला राजकीय रंग दिला जात असल्याचा आरोप केला. संसदीय कामकाज राज्यमंत्री राजीव प्रताप रूडी यांनी बंदोपाध्याय यांचे आरोप खोडून काढले. हा विषय न्यायालयात प्रविष्ट असल्यामुळे सरकार त्याचा मुद्दा बनवत नाही असं स्पष्ट करून विधिमंत्री सदानंद गौडा यांच्या मताला पाठिंबा दर्शवला. सदस्यांनी याविषयी आपली मतं सभागृहात मांडावीत असंही रूडी यांनी सांगितलं. परंतु काँग्रेस सदस्यांनी सातत्याने घोषणाबाजी करून विरोध सुरूच ठेवल्यानं उपसभापती एम थंबीदुराई यांनी सभागृहाचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब केलं. नॅशनल हेरॉल्ड हे भ्रष्टाचाराचं गंभीर प्रकरण आहे, त्यावर न्यायालयीन प्रक्रिया सुरू आहे. न्यायालयीन प्रक्रियेशी सरकारचा कोणताही संबंध नाही, त्यामुळे या मुद्द्यावरून काँग्रेस सदस्यांनी संसदेच्या कामकाजात व्यत्यय आणू नये असं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी स्पष्ट करूनही काँग्रेस सदस्यांनी गोंधळ सुरूच ठेवला. त्यामुळे उपाध्यक्ष पी जे कुरियन यांनी राज्यसभेचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब केलं. विरोधी पक्षनेते गुलाम नबी आझाद यांनी नॅशनल हेरॉल्डवरून सरकारवर टीका केली. यानंतर माहिती आणि तंत्रज्ञान मंत्री रविशंकर प्रसाद यांनी एका पत्रकार परिषदेत नॅशनल हेरॉल्डविषयी सरकारची भूमिका स्पष्ट केली. नॅशनल हेरॉल्ड प्रकरणाचा संसदेच्या कामकाजाशी संबंध लावणं चुकीचं आहे. न्यायालयीन निर्णयात सरकार हस्तक्षेप करू शकत नाही असंही रविशंकर प्रसाद यांनी यावेळी सांगितलं.
हार्ट ऑफ एशिया या परिषदेला उपस्थित राहण्यासाठी परराष्ट्रमंत्री सुषमा स्वराज पाकिस्तानची राजधानी इस्लामाबादमध्ये संध्याकाळी पोहोचल्या. त्यांच्यासमवेत परराष्ट्र खात्याचे सचिव एस जयशंकर या परिषदेला उपस्थित राहत आहे. या परिषदेत भारत, पाकिस्तान, अफगाणिस्तान व्यतिरिक्त अझरबैजान, चीन, Iran, Kazakhstan, Kyrgyzstan, Russia, Saudi Arabia, तुर्की, उझबेकिस्तान, ताजिकिस्तान आणि संयुक्त अरब अमिराती असे एकूण चौदा देशांचे प्रतिनिधी सहभागी झाले आहेत. पाकिस्तानचे सरताज अजीज यांच्याशी स्वराज चर्चा करतील अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यानंतर त्या पाकिस्तानचे पंतप्रधान नवाज शरीफ यांची भेट घेण्याची शक्यता आहे. हवामान बदलासंबंधी पॅरिस इथे सुरू असलेल्या आंतरराष्ट्रीय परिषदेत विकसित देशांनी घेतलेल्या भूमिकेबाबत भारतानं नाराजी व्यक्त केली आहे. केंद्रीय पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर या संमेलनाला उपस्थित राहिले आहेत. विकसित देश सहकार्याचं आश्वासन पूर्ण करण्याऐवजी त्यापासून मागे हटत आहेत. त्यामुळे लहान लहान द्वीपसमूहांना वाढत्या तापमानाचे गंभीर परिणाम भोगावे लागणार आहेत. दोन अंश सेल्सिअस तापमान वृद्धीऐवजी दीड अंशापर्यंत वाढवण्याचं बंधन घालावं असं द्वीपसमूहाचं म्हणणं आहे, परंतु त्याकडे विकसित देश दुर्लक्ष करीत असल्याचंही जावडेकर यावेळी म्हणाले. पॅरिस इथे सुरू असलेल्या हवामान बदलविषयक परिषदेत आज झालेल्या घडामोडींविषयी पर्यावरणतज्ञ अतुल देऊळगावकर यांनी थेट पॅरिसहून दूरदर्शनशी संवाद साधला.
आज संयुक्त राष्ट्रसंघाच्या वतीनं लिंगभाव समानता दिवस साजरा केला जाणार आहे. त्या निमित्तानं हवामान परिषदेमध्ये इथं अनेक वेगवेगळे कार्यक्रम आणि सत्र आयोजित केलेली आहेत. आज सकाळी एका झालेल्या सत्रात आपण जे शाळेमध्ये ऐकतो त्या टुंड्रा प्रदेशातील एस्किमोंच्या एक प्रतिनिधी आल्या होत्या. तिथं मातृसत्ताक पद्धत आहे. शतकानुशतकं बर्फाच्या सानिध्यात राहणाऱ्या एस्किमो लोकांनी बर्फामध्ये आणि बर्फाच्या पाण्याखालील सर्व जैवसंपत्तीचा उपजीविकेसाठी उपयोग केलेला आहे. याचं अप्रतिम पारंपरिक ज्ञान त्यांनी जपलेलं आहे. हवामान बदलाच्या काळामध्ये या ज्ञानाचा उपयोग सगळ्या जगाला होणार आहे, असंच पेरूमधील एक आदिवासी नेत्या पण सांगत होत्या. त्यांच्याकडे वनौषधीचा एवढा मोठा ठेवा आहे. कोणत्या काळामध्ये कोणतं बियाणं वापरावं, कोणत्या काळात कोणतं बियाणं तगून धरतं, हे सगळं ज्ञान आहे. या ज्ञानाचा उपयोग केला पाहिजे. यासाठी या महिलांना हवामान परिषदेमध्ये स्थान मिळालं पाहिजे असा त्यांचा आग्रह आहे. दुर्दैवानं आजपर्यंत असं कधी झालं नव्हतं, परंतु यंदा संयुक्त राष्ट्रसंघानं एक संयुक्त राष्ट्रसंघाची महिला अशी एक विशेष विभाग स्थापन केलेला आहे आणि त्यांच्या वतीनं त्यांचं म्हणणं आज सर्वांपर्यंत पोहोचतंय. या सत्रामध्ये नेपाळ आणि भारतातील महिला देखील सामील झाल्या होत्या.
भारतामध्ये नऊ कोटी आदिवासी आहेत आणि त्यांना वनस्पतीशास्त्राला आणि औषध विज्ञानाला जेवढं ज्ञान आहे त्याच्यापेक्षा कैक अधिक पटीनं ज्ञान आहे. आहारशास्त्राला सुद्धा जे ज्ञान आहे त्याच्यापेक्षा अधिक ज्ञान हे आदिवासींकडे आहे. यांच्या ज्ञानाचा आदर आपण करणार का? सध्या जागतिक बाजारपेठेमध्ये वनौषधी वाटा हा तीन लाख कोटी रुपयांचा असून त्यामध्ये चीन आघाडीवर आहे. जवळजवळ साठ टक्के वाटा चीनचा आहे. त्यानंतर रशिया आणि भारताचा क्रमांक हा सहावा आहे. आपण जर आदिवासींच्या ज्ञानाचा आदर करत गेलो आणि त्यांना मुख्य प्रवाहात आणलं तर खूप मोठी बाजारपेठ भारताला उपलब्ध होऊ शकते. परंतु त्या दृष्टीने आपण नियोजन करायला पाहिजे आणि हे जे पारंपरिक ज्ञान आहे त्याला आधुनिक रूपानं जर बाजारपेठेत आणायचं आपण ठरवलं तर खूप मोठा वाटा भारताला यामध्ये उचलता येईल.
नाशिक जिल्ह्यात घसरलेल्या कांद्याच्या भावामुळे शेतकऱ्यांचं आंदोलन सुरूच असून आज नामपूर, बागलाण, उमराणे आणि कळवण या चार ठिकाणी कांदा लिलाव बंद पाडण्यात आले. तसंच रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. सुमारे दोन ते तीन तास चाललेल्या रास्ता रोकोमुळे वाहतूक ठप्प झाली होती. नाफेडचे संचालक नानासाहेब पाटील यांनी आज पत्रकार परिषद घेऊन शेतकऱ्यांवरील संकट दूर करण्यासाठी केंद्र शासनानं तातडीने निर्यात मूल्य कमी करावं आणि जीवनावश्यक वस्तूंच्या यादीतून कांद्याला वगळावं अशी मागणी केली आहे. या प्रश्नावरून काल लासलगावसह वणी, नांदगाव, मनमाड, पिंपळगाव, बसवंत या ठिकाणी शेतकऱ्यांनी रास्ता रोको करून कांदा लिलाव बंद पाडले होते. तर शनिवारी चांदवडमध्ये शेतकऱ्यांनी रास्ता रोको केला होता. आज राष्ट्रीय मतिमंद दिन. समाजात मतिमंदांची संख्या तीन टक्के आढळते आणि म्हणूनच या समस्येकडे लक्ष देणं जास्त गरजेचं आहे.
अपूर्ण बौद्धिक वाढ ही समाजात एक मोठ्या प्रमाणावर आढळून येणारी समस्या. प्राचीन काळापासून असलेली ही समस्या आजही अद्याप कायम आहे. कमी बुद्ध्यांक असलेल्या मतिमंद बालकांना शिक्षण देण्यासाठी, त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी पुढाकार घेऊन राज्यभरात आज अनेक संस्था कार्यरत आहेत. मतिमंद मुलांच्या जन्मानंतर त्यांचं पालनपोषण करणं हे अगदी चिकाटीचं आणि सहनशीलतेचं काम असतं. मात्र संसाराचा गाडा ओढताना बऱ्याच सामान्य गरीब कुटुंबातल्या पालकांना ते शक्य होत नाही. अशा मुलांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी करण्यासाठी जेवढे शक्य आहे तेवढे प्रशिक्षण देण्याची व्यवस्था काही संस्थांकडून ठराविक शहरात उपलब्ध आहे. मात्र शहरी भाग सोडला तर ग्रामीण भागात मात्र अशा प्रकारची सोयच उपलब्ध नसल्याचं दिसून येतं. त्यासाठी विविध सामाजिक संस्थांसह सरकारच्या वतीनं ठोस अशी पावलं उचलण्याची गरज आहे. वैचारिक क्षमता कमकुवत असलेल्या या मुलांना सामान्यांप्रमाणे हसता, बोलता आणि नाचता येणं सहज शक्य आहे. त्यासाठी त्यांना तुम्हा आम्हा सारख्यांच्या आधाराची आणि प्रेमाची गरज आहे. प्रेमाची आणि आपुलकीची ही पोकळी भरून निघाली तर ते देखील त्यांच्या उज्ज्वल भविष्याकडे वाटचाल करू शकतील.
जैसे आंखों की डिबिया में निंदिया और निंदिया में मीठा सा सपना, और सपने में मिल जाए फरिश्ता सा कोई, जैसे रंगों भरी।
मतिमंदांच्या विकासासाठी तसंच त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी विविध सामाजिक संस्था आणि शासकीय पातळीवर सुरू असलेले प्रयत्न, त्यामधील अडचणी आणि त्यावरील उपाययोजनांविषयी चर्चा करण्यासाठी मुंबईतल्या आशियाना या मतिमंद मुलांसाठी काम करणाऱ्या सामाजिक संस्थेच्या संस्थापिका विश्वस्त सुहासिनी मालदे आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. नमस्कार मॅडम, साडेनऊच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
आता आपण हा वृत्तांत जो काय पाहिला त्याच्यामध्ये आपण ही जी सगळी मुलं पाहिली, बघितल्यानंतर खरंच कुठेतरी मनामध्ये असं वाटतं, पण तरी ती त्यांच्या विश्वामध्ये आहेत.
आहे.
नेमकं मतिमंद म्हणल्यानंतर अपंग आणि मतिमंद ह्याच्यामध्ये बरेचदा गल्लत केली जाते, तर त्याच्यामधला नेमका आपल्याला फरक कसा आपण सांगू शकतो?
अपंग जी मुलं असतात ती त्यांना शारीरिक व्यंग असतं, म्हणजे फिजिकल डिसेबिलिटी असते.
हं.
म्हणजे त्यांना कधी दृष्टीहीनता असते किंवा श्रवण शक्तीमध्ये कमतरता असते किंवा काहीतरी अधूपण असतं एकंदर शरीरामध्ये, पण त्यांचा बुद्ध्यांक म्हणजे I Q normal असतो.
हं. हो. हं. बर.
पण मतिमंद मुलांचा I Q हा ॲव्हरेजपेक्षा कमी असतो आणि त्यामुळे त्यांचं एकंदर जे नॉर्मल वाढ इतर मुलांची, सर्वसाधारण मुलांची होते तशी होत नाही.
हं. हो. हं.
पण त्यांचं काय असतं की समजा एखादा पंचवीस वर्षाचा मुलगा असेल पण त्याची त्याचा I Q जर चार वर्षाच्या मुलाचा इतका असेल तर तो त्या चार वर्षाच्या मुला इतका वागू शकतो किंवा बोलू शकतो किंवा त्याच्या इतकं सगळं काही काम तो करू शकतो.
हं, हं. हं, हं. हं. हं.
पण त्यामुळे त्यांना अगदीच आपण म्हणजे इन्व्हॅलिड समजता कामा नये आणि हा एक त्यांच्यातला मुख्य फरक आहे.
हं. हं. पण म्हणजे मतिमंद मुलांकडे जास्त लक्ष देण्याची गरज आहे, कारण अपंगांना म्हणाल तर बुद्ध्यांक त्यांचा ठीक असतो. मग आता ह्या मतिमंद मुलांसाठी नेमकं काय करण्याची गरज आहे की ते त्यांचं आयुष्य जगू शकतील म्हणा, त्यांना शिक्षण द्यायला पाहिजे, आणि सरकार याच्या बाबतीमध्ये नेमकं सरकारची ध्येयधोरणं काय आहेत किंवा काय सांगू शकतो?
माझ्या मते आता ह्या मतिमंद मुलांचं जर आपण एकंदर प्रमाण बघितलं तर पूर्ण लोकसंख्येमध्ये साधारण दोन ते तीन टक्के मुलांचे इतकं आहे, म्हणजे खूप जास्त आहे.
हं.
पण तरी त्या मानाने अजून त्यांच्याकरता हव्यात तेवढ्या स्पेशल शाळा नाही आहेत, त्यांच्याकरता काही स्पेशल सुविधा, म्हणजे अगदी साधं एक्झाम्पल घ्यायचं तर आपले जे सार्वजनिक जागा असतात तिथे सुद्धा त्यांच्याकरता काही नाही, म्हणजे बिल्डिंग्समध्ये तर जाऊ दे, पण इव्हन सार्वजनिक ठिकाणी किंवा प्रत्येकाच्या घरामध्ये सुद्धा या मुलांकरता ज्या स्पेशल गरजा लागतात त्या सुद्धा नसतात.
हं, सुविधा. हं. हो. हं.
किंवा बागेत ते खेळायला गेले तर इतर मुलांबरोबर ते खेळू शकतीलच असं नाही, तर त्याच्याकरताही त्यांना जर वेगळ्या बागा करून मिळाल्या किंवा स्विमिंग पूल्स करून मिळाले, त्यांना एक्सरसाइज करता वेगळी जागा दिली, कारण बहुतेकदा आपल्याकडे आजपर्यंत समाजात अजून तेवढा ॲक्सेप्टन्स नाही आहे या मुलांकरता आणि नॉर्मल मुलांना ह्यांच्याबरोबर खेळू द्यायला सहसा पालक तयार नसतात आणि ही मुलं तर काही इतरांचं अनुकरण करून लगेच तसं शिकतात ती, पण तशीच नॉर्मल मुलं पण ह्यांच्याकडनं शिकतील असं इतर समाजाला वाटत असतं, भीती असते आणि त्यामुळे त्यांचं जनरली मिक्सअप व्हायला इतर समाजातले लोक तयार नसतात.
हं. वेगळं पाहिजे. हं. हं. हं, हं, हं. हं. हं, हं. हं.
तर माझ्या मते त्यांच्याकरता एकतर सुरुवातीला तरी स्पेशल शाळा असायला हव्यात, पण एकंदरच नॉर्मल शाळांमध्येही त्यांना इंटिग्रेट करणं जरुरीचं आहे, कारण त्यांनाही आपण दरवेळेला स्पेशल म्हणून किंवा असं वेगळं किंवा दुर्लक्षित न समजता त्यांनाही आपण हा आपल्या समाजाचा एक भाग आहे हे समजून अनेक शाळांमध्ये इतकाल्या फी घेऊन अनेक टीचर्स असतात, त्याच्यात ह्या मुलांकरता एक वेगळा स्पेशल क्लास केला आणि त्यांच्याकरता जर वेगवेगळे म्हणजे स्पेशल टीचर्स त्यांनी नॉर्मल शाळेमध्ये केलं तर माझ्या मते ह्या मुलांना आपल्या घरापासून खूप लांबच्या कुठल्या तरी स्पेशल शाळेत जायची जरूर नाही पडणार आणि प्रत्येकाला आपल्या घराजवळ शाळेमध्ये त्यांना हवं तसं शिक्षण मिळू शकेल.
हं. बरं. अच्छा, अच्छा. हं. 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 हं, हं. हं, हं, हं. बरं. हं. हं, हं, हं. बरोबर. हं.
पण हे अजून होत नाही, नॉर्मल शाळेमध्ये अजूनपर्यंत यांना ॲक्सेप्ट केलं जात नाही आणि
मुळात यांच्याकडे बघण्याचा एक दृष्टिकोन म्हणाल म्हणजे हाच एक तर सदोष आहे, त्याच्या पुढे त्यांच्या समस्या आपण जाणून घेणार, त्यांच्या पालकांच्या समस्या जाणून घेणार, म्हणजे आपलं म्हणणं आहे की त्यांना सामावून घेण्याची गरज आहे. आणि दिवसेंदिवस त्यांची संख्या वाढते का, मतिमंदत्वाची संख्या किती आहे, वाढतीये का आणि त्याच्या मागची कारणं काय असू शकतात?
नाही नाही, माझ्या मते वाढते असं नाही आपल्याला म्हणता येणार, ती आधी पण होती, पण आधी माझ्या मते समाजात जरा जागरूकता कमी होती आणि पालक स्वतः हे स्वीकारायला तयार नसायचे.
बर. हं. बर.
असं मूल झालं की ते त्याला मे बी कोंडून ठेवायचे किंवा बांधून ठेवायचे घरामध्ये, किंवा ते त्यांना जास्त बोलायचे नाहीत त्यांच्याबद्दल.
हं, हं, हं. हं.
आता कसं झालंय की साधारण समाजामध्ये पण अवेअरनेस सुरू झालाय, सिक्स्टी फाय सिक्स्टी सिक्स पासून तर बरंच संस्थांनी पण ह्याच्याकरता काम करायला सुरुवात केली.
बोलताना. हं. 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 हं.
अवेअरनेस वाढल्यामुळे त्यांचं संख्या आपल्याला वाढली असं वाटतं, डायग्नोसिस लवकर व्हायला लागलंय, त्यामुळे आपल्याला असं वाटतं की संख्या वाढली, पण तसं असतंच असं काही नाहीये, म्हणजे संख्या वाढली असं म्हणता येणार नाही त्याच्याकरता.
हं. पण मग आता ह्यांच्यासाठी नेमकं काय उपाय काय करायला पाहिजेत, नेमकं यांना समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी समाजाने काय करायला पाहिजे, सरकारने काय काय करायला पाहिजे की यांच्या समस्या थोड्याफार कमी होऊ शकतील?
सरकारनी तर बरंच काही करण्यासारखं आहे, तसं ते करतातही आहे.
हं. हं.
म्हणजे त्यांना बसमध्ये किंवा रेल्वेमध्ये कन्सेशन्स असतं, म्हणजे फर्स्ट क्लास सेकंड क्लासमध्ये फिफ्टी पर्सेंट, नॉर्मल क्लासमध्ये सेव्हन्टी फाय पर्सेंट, किंवा त्यांना बरेचसे पेन्शन मिळतं डिसेबिलिटीचं, किंवा त्यांना लोन मिळू शकतं त्यांचा एखादा व्यवसाय सुरू करायचा असेल तर, आणि स्कॉलरशिप्स असतात, पेमेंट्स सॉरी त्यांना प्लेसमेंट जॉब करता मिळू शकते.
नक्कीच. हं. बर. हं.
पण अजूनही समाजाने तेवढं त्यांना स्वीकारलेलं नाही आहे, स्पेशली जॉब प्लेसमेंट करता.
हं. हं.
म्हणजे त्यांना जे योग्य त्यांच्या योग्य त्यांच्या योग्यतेप्रमाणे त्यांना जे इंडिव्हिज्युअलाइज लक्ष देऊन त्यांना जी आवड असते त्याप्रमाणे त्यांना प्रशिक्षण दिलं व्यावसायिक काहीतरी, कारण नॉर्मल शिक्षण ते कितपत घेऊ शकतील हे सांगणं कठीण असतं, कारण प्रत्येकाच्या बुद्ध्यांकावरती ते अवलंबून आहे.
हं. द्यायला पाहिजे. हं. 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 हं.
पण त्यांना जर व्यावसायिक शिक्षण दिलं तर ते नक्कीच स्वतःच्या पायांवर उभं राहू शकतात आणि चांगलं आयुष्य जगू शकतात.
हं. हं. हं.
पण सरकारने माझ्या मते त्यांच्याकरता निवासी संस्था उभारायला हव्यात, जे आपल्याकडे अजून नाही आहेत आणि त्याची खूप कमतरता आहे.
जास्त. बरं. हां.
म्हणजे पालकांना नेहमी हा खूप मोठा त्यांची समस्या असते की आमच्यानंतर कोण ह्या मुलांकडे बघणार, त्यामुळे ते जरुरीच आहे.
हं. नक्कीच, नक्कीच. खूप. हं. किंवा जर का आता हे अपंग किंवा या मतिमंदांसाठी सुद्धा अनेकदा सोयी सवलती असतात, जसं बसमध्ये अगदी जागा असते पण ती त्यांना मिळतेच असं नाही, तेव्हा समाजाने सुद्धा हे कुठेतरी लक्ष द्यायला पाहिजे की हे स्पेशल लोक आहेत, यांच्यासाठी यांच्या ज्या आहेत सोयी सुविधा. याच्याच अनुषंगाने एक प्रश्न एक नेहमी उठतो की यांना मतदानाचा अधिकार असतो का मतिमंद लोकांना?
हम्म. काय असं कायदा म्हणतो की समाजातली प्रत्येक व्यक्ती ही इक्वल आहे, त्यामुळे प्रत्येकाला मतदानाचा अधिकार हा मिळालाच हवा.
हो. बर. हं.
पण जर न्यायालयामध्ये कोणी हे सिद्ध केलं की हे मूल मतदानाकरता योग्य नाही, म्हणजे जर ते प्रूफ करू शकले की ह्याच्यामध्ये मतिमंदत्व आहे किंवा ह्या मुलाचा बुद्ध्यांक कमी आहे, म्हणजे तो स्वतः करता निर्णय घेऊ शकत नाही, असं जर सिद्ध झालं तर मात्र त्याला मतदानाचा हक्क मिळू शकत नाही.
हं. बुद्ध्यांक. हां. हो. हां. हं. हं. पण थोडक्यात म्हणजे या समस्येकडे यांच्या पालकांकडे सगळ्या समाजाने खूप म्हणजे एक चांगला दृष्टिकोन ठेवायला पाहिजे, त्यांना सामावून घ्यायला पाहिजे. काय तुम्ही शेवटचं काय आवाहन कराल थोडक्यात?
आवाहन म्हणजे मी नक्कीच असं म्हणेन की एक तर त्यांच्याकरता स्पेशल स्कूल्स चांगल्या उत्तम व्हायला पाहिजेत, निवासी संस्था असायला पाहिजेत. आणि मी मुख्य म्हणजे सगळ्या आयांना सांगू इच्छिते की त्यांनी लग्न झाल्यावर अगदी प्रॉपर क्लिनिकल जेनेटिस्टकडे जाऊन त्यांच्याकडनं काउन्सिलिंग करून घ्यायला पाहिजे.
हं. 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 हं.
आणि जर गर्भवती स्त्री झाली तर सोळाव्या आठवड्यात त्यांनी नक्की क्लिनिकल जेनेटिस्टकडे जाऊन आपली एक ब्लड टेस्ट असते ती करून घ्यावी, ज्याच्यामुळे त्यांना ह्या त्या टेस्टमध्ये कळू शकतं की ह्या मुलामध्ये काही दोष आहे का, असला तर कायद्याने त्यांना गर्भपात करता येतो, किंवा जर पहिलं मूल असं असेल डिसेबल तर तर त्यांनी नक्कीच ही चाचणी करून घ्यावी.
असं मूल असेल. हां. हं. हं. नक्की कळेल. हं. हं. खूप हां. पण खूप चांगली सूचना तुम्ही केलीत आणि इथे येऊन खूप चांगली तुम्ही माहिती दिली, त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद, नमस्कार.
बातम्यांकडे वळूया.
मुंबई मराठी पत्रकार संघातर्फे दरवर्षी देण्यात येणारे विविध पुरस्कार आज जाहीर झाले. उत्कृष्ट पुस्तकासाठी दिला जाणारा जय हिंद प्रकाशन पुरस्कार दैनिक लोकसत्ताचे संपादक गिरीश कुबेर यांना टाटायन या पुस्तकासाठी जाहीर झाला आहे. तर ललित लेखनाबद्दल दिला जाणारा विद्याधर गोखले स्मृती पुरस्कार ज्येष्ठ पत्रकार ह मो मराठे यांना जाहीर झाला आहे. उत्कृष्ट राजकीय बातम्यांसाठी दिला जाणारा नवसंदेशकार रमेश भोगटे स्मृती पुरस्कार दैनिक सकाळचे मुंबई आवृत्तीचे संपादक संजय आवटे यांना जाहीर झाला आहे. मुंबईतल्या नागरी समस्यांवरील लिखाणासाठी दिला जाणारा आप्पा पेंडसे पत्रकारिता पुरस्कार दैनिक पुढारीच्या राजेश सावंत यांना जाहीर झाला. तर कॉम्रेड तू क्रू सरमळकर स्मृती पुरस्कार दैनिक प्रहारच्या विनोद साळवी यांना जाहीर झाला आहे. आत्ताच हाती आलेल्या वृत्तानुसार अफगाणिस्तानातील कंदाहारच्या दक्षिणेकडील शहरातल्या विमानतळावर तालिबानी दहशतवाद्यांनी हल्ला केला. या हल्ल्यात त्यांनी स्फोटकं वापरली तसंच गोळीबार केला. एएफपी या वृत्तसंस्थेनं दिलेल्या वृत्तामध्ये या हल्ल्यातील जखमींची माहिती तातडीने मिळू शकली नाही असं म्हटलं आहे. कंदाहार परगण्याच्या गव्हर्नरचे प्रवक्ते समीम खबरबाग यांनी हल्ल्याच्या वृत्ताला दुजोरा दिला आहे. देशासाठी बलिदान करणाऱ्या सैनिकांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी ध्वजदिन निधी संकलनामुळे एक चांगली संधी मिळत असल्याचं प्रतिपादन कोल्हापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अविनाश सुभेदार यांनी आज कोल्हापुरात केलं. जिल्ह्यानं ध्वजनिधी संकलनाचं उद्दिष्ट एकशे एक टक्के पूर्ण केलं आहे. जिल्ह्यासाठी एक कोटी चोवीस लाखांचं उद्दिष्ट असताना एक लाख रुपये जास्त निधी जमा झाल्याचं सुभेदार यांनी यावेळी सांगितलं. उद्दिष्टपूर्तीसाठी योगदान देणाऱ्या सर्वांचं अभिनंदन यावेळी करण्यात आलं. या कार्यक्रमात वीरमाता वीरपत्नी यांचा गौरव करण्यात आला. तसंच निधी संकलनाचं उत्कृष्ट कार्य करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. झारखंडमध्ये रामगड इथे आज हावडा भोपाळ एक्सप्रेसनं एका चारचाकीला धडक दिल्यानं तेरा जण ठार झाले. यात पाच बालकांचा समावेश आहे. हरियाणातल्या पलवाल इथंही आज लोकमान्य टिळक आणि हरिद्वार एक्सप्रेस आणि ईएमयू रेल्वेगाडी यांच्यात अपघात झाला. यात ईएमयू रेल्वेगाडीच्या चालकाचा मृत्यू झाला असून अन्य चालक आणि गार्ड जखमी झाले आहेत. ईएमयू रेल्वेच्या चालकाला सकाळी धुक्यामुळे सिग्नल न दिसल्याने ईएमयू मागून एक्सप्रेसला धडकली. यामुळे या मार्गावरच्या पंधरा रेल्वेगाड्यांचे वेळापत्रक कोलमडलं. मुंबईतल्या छत्रपती शिवाजी टर्मिनस स्थानकाच्या फलाट क्रमांक पाचच्या बफर एंडला आज सकाळी रेल्वेगाडी धडकली. यात कुणीही जखमी झालं नाही, मात्र फलाटाचं नुकसान झालं. हवामान. राज्यात सर्वात कमी तापमान नांदेड इथे दहा अंश सेल्सिअस नोंदवलं गेलं आहे. येत्या अठ्ठेचाळीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये.
मुंबई कमाल तापमान पस्तीस, किमान अठरा. नागपूर एकतीस आणि बारा. पुणे तीस तेरा. औरंगाबाद बत्तीस तेरा. नाशिक तीस अकरा. कोल्हापूर तीस सोळा. रत्नागिरी छत्तीस एकवीस. सोलापूर बत्तीस सतरा आणि अमरावती एकतीस आणि पंधरा. ठळक बातम्या पुन्हा एकदा. शेतकऱ्यांच्या प्रश्नावरून विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात गदारोळ, कामकाज दिवसभरासाठी स्थगित. शेतकऱ्यांना कर्जमाफी जाहीर होईपर्यंत सभागृहाचं कामकाज रोखण्याचा विरोधकांचा पवित्रा. विरोधकांना चर्चा करण्यापेक्षा शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचं राजकारण करायचं आहे, एकनाथ खडसे. सरकारनं शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा तात्काळ निर्णय न घेतल्यास काँग्रेसला वेगळा विचार करावा लागेल, अशोक चव्हाण. नॅशनल हेरॉल्ड प्रकरणी सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांना सवलत, एकोणीस डिसेंबरला न्यायालयात हजर राहण्याचे निर्देश. नॅशनल हेरॉल्ड प्रकरणाचे संसदेच्या दोन्ही सभागृहात पडसाद, कामकाजात वारंवार अडथळे. पॅरिस संमेलनात विकसित देशांच्या भूमिकेवर भारताकडून निराशा व्यक्त. आणि कांद्याचे भाव पडल्यामुळे नाशिकमध्ये नामपूर, बागलाण, उमराणे आणि कळवण या चार ठिकाणी आज कांद्यांचे लिलाव बंद. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.